Rashtrawadi Congress O B C विभाग महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने राज्याच्या पक्षाचे अध्यक्ष नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रांत अध्यक्ष तटकरे साहेब यांच्या आदेशाने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे प्रांत अध्यक्ष सन्माननीय कल्याणकाका आखाडे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्राचे राज्यभर पदाधिकारी संपर्क अभियान सुरू आहे. याच अनुषंगाने उद्याच्या दोन तारखेला रविवारी परभणी जिल्ह्यातील माळीगल्ली येथे संपर्क अभियान घेण्यात येणार आहे. तर या अभियानाला जिल्ह्याभरातील सर्व ओबीसीचे पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे असे सूचना मी या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी करत आहे. येणाऱ्या काळात आपल्याला परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग सक्षम करून सर्व ओबीसींचे हक्काचे प्रश्न आपल्याला याच माध्यमातून सोडवायचे आहेत. आणि मुख्यतः आता सर्व नेत्या लोकांच्या निवडणुका झालेल्या आहेत. येणाऱ्या काळात महापालिकासारख्या जिल्हा परिषद कार्यकर्त्यांच्या निवडणुका होणार आहेत. या अनुषंगानं राज्यभर हे अभियान सन्मान्य कल्याणकाका आखाडे साहेब यांच्या संकल्पनेतून सुरू आहे. त्यामुळं या अभियानाला पुनश्च एकदा विनंती करतो, सूचना करतो की जिल्ह्याभरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे. या संपर्क अभियानाला सन्माननीय कल्याणकाका आखाडे साहेब व त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर व शहर अध्यक्ष सन्माननीय प्रतापभाई देशमुख हे उपस्थित राहणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.